जय हिंद मित्रांनो, J V S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी जे व्ही सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण अपूर्णांक हा टॉपिक पाहत होतो. अपूर्णांकामध्ये आपण मागच्या दोन पार्टमध्ये, पहिल्या पार्ट वनमध्ये अपूर्णांक काय असतं त्याची बेरीज आणि वजाबाकी पाहिली, पार्ट टूमध्ये त्याचा गुणाकार व भागाकार पाहिला आहे. आता पार्ट थ्रीमध्ये आपण काय पाहणार आहोत? व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करणे. व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करणे. मी हे इंग्रजीत पण सांगत चालतोय तुम्हाला, बायलिंग्वल. आपण याला काय म्हणू? Conversion of fraction, conversion of fraction, conversion of fraction, conversion of fraction into decimal fraction, into decimal fraction, conversion of fraction into decimal fraction. Okay, व्यवहारी अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांक कसं करायचं, म्हणजे फ्रॅक्शनचं डेसिमल फ्रॅक्शनमध्ये कन्व्हर्जन कसं करायचं, मी माझ्या पद्धतीनं माझ्या स्टाईलनं सांगणार आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कळालं नसेल की साध्या दिलेल्या अपूर्णांकाचं पॉईंटमधल्या अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं, आपल्या साध्या भाषेत आपण काय म्हणतो, पॉईंटमधला अपूर्णांक, दिलेल्या अपूर्णांकाचं पॉईंटमधल्या अपूर्णांकात रूपांतर करायचं कसं करायचं, पहा मी कसं करायलो. त्याला ते तुम्हाला फार मोठा भागाकार यायची काही गरज नाही, खूप तीसपर्यंत काही पाढे पाठ असण्याची गरज नाही. ज्या विद्यार्थ्याला किमान दहापर्यंत बी पाढे पाठ असेल अशा विद्यार्थ्यालाही ते जमणार. ओके, बघा मग आपला क्लास म्हणजे गणिताची भीती दूर करणारा क्लास आहे. चला हम्म क्वेश्चन घेऊया, डायरेक्ट प्रश्नापासून सुरुवात करूया. झाले चे एकच प्रश्न, एकच खाय तिकडं जाय, एकच मोठा प्रश्न. चे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा, दशांश अपूर्णांकात रूपांतर करा, दशांश अपूर्णांकात रूपांतर करा, रूपांतर करा. ठीक आहे, याचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं. कसं करायचं दशांश अपूर्णांकात रूपांतर? मी कसं एक्झाम्पल सॉल्व्ह करायला पहा. माझी एक वेगळी मेथड असते थोडीशी हटके, त्या मेथडनं दशांश अपूर्णांकात कसं रूपांतर करायला. आठशे तीनची पॉईंटमधली व्हॅल्यू काय आहे, पाचशे दोनची पॉईंटमधली व्हॅल्यू काय आहे, सातशे चारची पॉईंटमध्ये काय व्हॅल्यू आहे, एकशे तीनची पॉईंटमध्ये काय व्हॅल्यू आहे. अगदी ज्या विद्यार्थ्याला काहीच येत नाही, झिरो नॉलेज आहे, त्याला माहीतच नाही की हे पॉईंटमध्ये कसं टाकायचं. अगदी तुम्ही हा व्हिडिओ पाचवीच्या विद्यार्थ्यांना जरी दाखवला तरी त्याला कळणार या पद्धतीने मी सांगणार आहे. हम्म बघा आता आठशे तीनची पॉईंटमधली व्हॅल्यू म्हणजे आठशे तीन हे व्यवहारी अपूर्णांक आहे, याचं कशामध्ये रूपांतर करायचं, दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं. तर कसं करायला पहा, बारकाईनं लक्ष द्या, ज्याला आयुष्यात आत्तापर्यंत आलं नाही त्याला येणार आहे. हम्म पहा पहिलं उदाहरण सॉल्व्ह करायला आपण याच्यातलं आठ छेद तीन. आठ छेद तीन याचा अर्थ असा होतो, आपण या या छेदाच्या रेषेला डिव्हिजन बार म्हणतो, म्हणजे याचा अर्थ असतो आठ भागिले तीन. आठ छेद तीनचा अर्थ आठ भागिले तीन, पाच छेद दोनचा अर्थ पाच भागिले दोन, सात छेद चारचा अर्थ सात भागिले चार, एक छेद तीनचा अर्थ एक भागिले तीन, दोन भागिले सात, नऊ भागिले दहा. मग आठ छेद तीन म्हणजे आठ भागिले तीन. पहा कसं करायला रूपांतर, थोडं बारकाईने पहा. आठ ला कितीने भागायचं? आठ भागिले तीन, राईट. असं काहीतरी लिहिता तुम्ही भागाकार, आठ भागिले तीन. आता तीनचा पाळा आठ पर्यंत म्हणायचं किंवा आठच्या जवळजवळ म्हणायचं. जर तीन त्रिक नऊ म्हणलं तर आठच्या बाहेर चाललं, म्हणजे तीनच्या जवळ आ तीनचा पाळा आठच्या जवळपर्यंत कुठं व्हायला? तीन दोने तीन दोने सहा, राईट. तीन दोने दोन भाग, जो भाग बसला इथं तो इथं राहायचा, आणि हे तीन दोने सहा भागाकार तर तुम्हाला येत असेल ना, एवढा साधा भागाकार. तीन दोने सहा, कितीचा भाग बसला? दोनेचा, दोनचा. आठ मधून सहा गेले किती किती बाकी उरली? दोन. पुन्हा दोन बाकी उरली म्हणजे पुन्हा आता भागाकाराची प्रक्रिया पुन्हा करायची आहे आपल्याला. पण या दोनला आता या तीनने भाग जातो का? भाजक काय आपला? तीन आहे. या दोनला या तीनने भाग जातो का? त्याचं उत्तर आलं नाही. या दोनला या तीनने भाग जातो का? उत्तर आलं नाही की तुम्हाला द्यायचा इथे पॉइंट, इथे काय द्यायचं? पॉइंट, आणि इथे दिला एक झावळ झावळ झिरो, इथे काय द्यायचं? झिरो. ओके, तर थोडा ओझळ झिरो दिलाय, हम्म धुसर झिरो दिलाय मुद्दामच. हा, ही माझी पद्धत, माझी स्टाईल. आता पुन्हा तीनचा पाळा वीस पर्यंत म्हणता येते, तीन सख अठरा, तीन सख अठरा, हम्म वीस मधून अठरा गेले, किती बाकी उरली? दोन. पुन्हा याला तुम्ही एक ओझरता झिरो द्यायचा, परंतु आता झिरो दिला तर आता पॉईंट नाही द्यायचा, पॉईंट एकदा द्यायचा. ओके, आता झिरो दिला, पुढच्या वेळेस नेक्स्ट वेळेस झिरो द्यायला लागले त्यावेळेस पॉईंट नाही द्यायचा, पॉईंट एकदा द्यायचा. पुन्हा तीन सख अठरा, पुन्हा दोन उरले, पुन्हा एक झिरो जरा हा उजळ उजळ, पुन्हा तीन सक अठरा, म्हणजे हे असं चलत राहणार, ते दोन येत राहणार आणि इथं सहा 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 येत राहणार. मग अशा प्रकारे पुन्हा पुन्हा सहा सहा ये येत राहणार, बाकी शून्य न येणं, आणि अशा प्रकारे पॉईंट नंतर एखादा अंक किंवा अंकांचा गट रिपीट होणं, याला म्हणतात आवर्ती दशांश अपूर्णांक. दोन पॉईंट सहा सहा सहा, आठशे तीनचं दशांश रूप काय? दोन पॉईंट सहा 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 डॅश डॅश. किंवा आपण याला असं पण लिहू शकतो, जो भाग पुन्हा पुन्हा यायला जर एकच अंक रिपीट होत असेल पॉईंट नंतर तर त्या अंकाच्या डोक्यावर काय द्यायचा? डॉट द्यायचा. सहाच्या डोक्यावर डॉटचा अर्थ होतो की सहा पुन्हा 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 रिपीट यायला लागले. या टाईपच्या दशांश अपूर्णांकाला कोणता दशांश अपूर्णांक म्हणतात? आवर्ती दशांश अपूर्णांक. कोणता दशांश अपूर्णांक? आवर्ती, ज्याला आपण इंग्रजीमध्ये रिकरिंग म्हणतो. काय म्हणतो? रिकरिंग किंवा रिपीटिंग. काय म्हणतो इंग्रजीमध्ये आपण त्याला? रिकरिंग किंवा रिपीटिंग म्हणतो. म्हणजे आठशे तीन हा काय आहे? आवर्ती दशांश अपूर्णांक आहे. चला, हे आठशे तीनचं दशांश रूप काय मग? आठशे तीनचं दशांश रूप आहे two point six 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 dash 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 किंवा टू पॉईंट सिक्स डॉट. Okay, चला दुसरं एक्झाम्पल सॉल्व्ह करूया, आणखीन एक एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. हम्म नेक्स्ट काय आहे? पाच छेद दोन. मी काय म्हणलो? पाच छेद दोन. पाच छेद दोनचा अर्थ होतो पाचला कितीने भागिलं? पाच भागिलं दोन. पाच छेद दोन म्हणजे पाच भागिले दोन. हे झालं पाच भागिले दोन. दोनचा पाळा पाचच्या जवळजवळपर्यंत म्हणायचा. हा, दोनचा पाळा पाचच्या जवळजवळपर्यंत काय होईल? बे एक बे, बे दोन्ही चार, दोन्हीचा भाग बसला, बे दोन्ही चार. ओके, पाच मधून चार गेले, किती बाकी उरली? एक. आता या एकला या दोनने भाग जातो का? नाही. उत्तर आलं नाही. नाही उत्तर आलं की येथे पॉईंट आणि येथे एक ओझरता झिरो दिलाय. आता पाळा म्हणा, बे पंचे काय दहा, दहा मधून दहा गेले, बाकी आली शून्य. बाकी शू-, याच्यासारखं पुन्हा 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 रिपिटेशन झालं नाही. बाकी शून्य आली म्हणजे भागाकाराची प्रक्रिया खंडित झाली. भागाकाराची प्रक्रिया खंडित झाली, थांबली, स्टॉप झाली, त्याला म्हणतात टर्मिनेटिंग डेसिमल फॉर्म. जिथं भा-, ज्यावेळेस बाकी शून्य येईल आणि भागाकाराची प्रक्रिया खंडित होईल त्यावेळेसचा जो दशांश फॉर्म असतो, त्यावेळेस जो पॉईंट मधला नंबर असतो त्याला म्हणतात काय? खंडित. याला कोणता? खंडित दशांश अपूर्णांक. कोणता? खंडित, ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? टर्मिनेटिंग. याचं नेचर कसं आहे? टर्मिनेट. टर्मिनेट होणे म्हणजे स्टॉप होणे. टर्मिनेट होणे म्हणजे स्टॉप होणे, म्हणजे भागाकाराची प्रक्रिया टर्मिनेट झाली, बाकी शून्य आली म्हणजे भागाकाराची प्रक्रिया टर्मिनेट झाली. चला बाकीचे उदाहरण पाहूया पुन्हा. हे दोन उदाहरण कळाले. चला पुढचे आणखीन दोन उदाहरण, सगळेच उदाहरण काय केले, दोन एक्झाम्पल सॉल्व्ह केले. तिसरं एक्झाम्पल, हे दोन एक्झाम्पल झाले सॉल्व्ह करणं आपलं, हे एक झालं आणि हे एक झालं. पुढचा, पुढचा एक्झाम्पल काय? सात छेद चार. काय आहे? सात छेद चार. सात छेद चारचा अर्थ काय होतो? सात भागिले चार. सातला कितीने भागायचं? सात डिवायडेड बाय चार. सातला चारने भागायचं. हम्म तर चारचा पाढा सात पर्यंत म्हणायचा, सातच्या जवळपर्यंत, सात पर्यंत. चार एक चार, चार दोन्ही आठ म्हटलं तर सातच्या बाहेर चाललं, सातच्या अलीकडे थांबावं लागतं, सातच्या जवळ. तर मग काय? चार एक चार, सात चार एक चार, चार एक चार. सात मधून चार गेले, किती बाकी राहिली? तीन. आता या तीनला या चारने भाग जातो का? उत्तर आलं नाही. उत्तर आलं नाही. भाग जातो का पहिल्या वेळेस? नाही. उत्तर आलं की इथे पॉईंट आणि इथे एक ओझरतं, इथे दिलं ओझरता झिरो. आता चार सत, कितीचा भाग बसला? सतच. चार सत अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले, किती उरले? दोन, बरोबर आहे. आता पुन्हा या दोनला या चारने भाग जातो का? आता उत्तर नाही आलं तर आता पॉईंट देऊ नका. आता काय द्यायचा? नुसता नुसतं झिरो द्या. हां, चारा पंचे वीस, चारा पंचे वीस, बाकी काय आली? सॉरी हां, बाकी काय आली? शून्य. वीस मधून वीस गेले शून्य, म्हणजे सात छेद चारचं दशांश रूप काय? एक पॉईंट पंच्याहत्तर. काय? एक पॉईंट पंच्याहत्तर. हे सुद्धा कसं आहे? बाकी शून्य आली, बाकी शून्य आली म्हणजे भागाकाराची प्रक्रिया खंडित झाली, म्हणजे टर्मिनेट झाली. तर आलेल्या दशांश रूपाला काय म्हणतात? खंडित दशांश रूप. कोणतं दशांश रूप? आलेल्या दशांश रूपाला खंडित दशांश रूप, ज्याला की इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? टर्मिनेटिंग. कोणता decimal form? Terminating decimal form. काय म्हणायचं त्याला? Terminating decimal form. आता इकडे पहा पुढचं एक्झाम्पल, हम्म एक छेद तीन. नेक्स्ट एक्झाम्पल काय? एक डिवायडेड बाय तीन. एक छेद तीनचा अर्थ काय होतो? एक छेद तीनचा अर्थ होतो एक भागिले तीन. म्हणजे याचा अर्थ काय? एकला कितीने भागायचं? एकला तीनने भागायचं.
आता तीनच्या पाड्यामध्ये तर एक नाही आहे, तीनच्या पाड्यामध्ये कुठे एक आहे? तीन एक तीन, म्हणजे मग तीनला एकने भाग जात नाही, कुठं जातो का? तीनला एकने, सॉरी माफ करा, एकला तीनने, एकला तीनने भाग जात नाही, नाही उत्तर आलं की असा अशा केसमध्ये झिरो पॉईंट, किंवा तुम्हाला नुसतं पॉईंट द्यावं लागलं तरी पॉईंटच्या इकडे काय असणार? झिरो. हां, आता इथं झिरो आणि पॉईंट दिलं त्याच्याबद्दल इथं काय देतं? इथं द्या झिरो. आणि आता तीन त्रिक तीन त्रिक नऊ, हम्म दहा मधून नऊ गेले, किती बाकी उरली? एक. पुन्हा या एकला या तीनने भाग जातो का? नाही, उत्तराला नाही, की मग आता इथं झिरो द्यायचा, आता पॉईंट नाही द्यायचा, पॉईंट एकदा द्यायचा. तीन त्रिक नऊ, पुन्हा बाकी एक आली, पुन्हा या एकला भाग जात नाही, झिरो, तीन त्रिक नऊ, म्हणजे ही बाकी एक, हे असे तीन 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 येत राहील आणि बाकी एक एक येत राहील, म्हणजे रिपीट. काय रिपीट होणार? तीन रिपीट होणार. या प्रकारच्या डेसिमल फॉर्मला काय म्हणतात? रिकरिंग. म्हणजे एक छेद तीनचं दशांश रूप काय आलं बाळांनो? एक छेद तीनचं दशांश रूप आलं zero point three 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 dash dash dash, ज्यालाच की तुम्ही थोडक्यात काय लिहू शकता, झिरो पॉईंट थ्रीच्या डोक्यावर डॉट. या तीनच्या डोक्यावर डॉटचा अर्थ असा होतो की तीन हा अंक पुन्हा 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 येणार आहे, तो अनंतापर्यंत येणार, येत राहणार, म्हणून आपण त्याला एकदा लिहितो त्याच्या डोक्यावर डॉट. या डॉटचा अर्थ हे तीन अनंतापर्यंत येत राहणार. म्हणजे एक छेद तीनचं दशांश रूप काय? झिरो पॉईंट थ्री डॉट किंवा zero point three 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 dash dash dash. या टाईपच्या दशांश अपूर्णांकाला काय म्हणतात? पुन्हा पुन्हा काही भाग येऊ लागला तर पॉईंट नंतर एखादा अंक किंवा एखाद्या अंकाचा गट पुन्हा पुन्हा येऊ लागला तर त्याला त्या टाईपच्या दशांश अपूर्णांकाला इंग्रजीमध्ये रिकरिंग आणि मराठीमध्ये काय म्हणतात? आवर्ती. आवर्तीचा अर्थच असा होतो की रिपीट होणारा, म्हणजे काय रिपीट होणारा भाग आहे इथं? तीन हा भाग रिपीट होणार आहे, म्हणून या टाईपच्या दशांश रूपाला आवर्ती दशांश रूप असं म्हणतात. आणि ज्यावेळेस बा बाकी शून्य येईल त्यावेळेस त्या टाईपच्या दशांश रूपाला खंडित दशांश रूप म्हणतात. ओके, पुढे पहा आणखीन एक्झाम्पल पाहू. आता काय, दोन छेद सात आणि नऊ छेद दहा. दोन छेद सात आणि नऊ छेद दहा. हम्म दोन छेद सातचा अर्थ काय होतो? दोन छेद सातचा अर्थ होतो की दोन भागिले सात. दोन छेद सातचा अर्थ काय होतो? दोन भागिले सात. आता सातचा पाढा दोन पर्यंत म्हणण्याचा प्रश्न येत नाही, कारण सातला दोनने भाग जातो का? सातच्या पाड्यात दोन आहे का? नाही. तर मग काय इथं देताल पॉईंट, इकडं काही नाही म्हणजे पॉईंटच्या इकडे झिरो, झिरो पॉईंट, आणि इथं मारताल एक ओझरता झिरो मारला. आता पाळा म्हणा, हां सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा, कारण सात त्रिक म्हणलं तर वीसच्या बाहेर चाललं एकवीस व्हायला, म्हणून सात दोन्ही चौदा, वीस मधून चौदा गेले तर काय राहिले? वीस मधून चौदा गेले सहा, राईट. आता पुन्हा या सहाला या सातने भाग जातो का? नाही, नाही उत्तर आलं की या ठिकाणी द्यायचं झिरो. हां आता सात आठी छप्पन, पुन्हा साठ मधून छप्पन गेले किती उरले? चार. हम्म पुन्हा या चारला या सातने भाग जातो का? नाही, उत्तर आलं की इथं झिरो. हम्म सात साता पाचा पस्तीस, पुन्हा बाकी काय उरली? पाच, इथे पॉईंट. हां, साती साती एकोणपन्नास. आता बाकी काय उरली? एक. हम्म, याला झिरो. सात एके सात, काय बाकी उरली? तीन, याला झिरो. पुन्हा सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, किती बाकी उरली? दोन. पुन्हा याला झिरो दिलाय आणि पुन्हा भाग दिलं तर मग इथून पुढे रिपीट होणार आहे. पहा आता वीस आले का वापस? आता वापस वीस आले ना, वापस वीस आले म्हणल्यावर इथून पुढचा भाग पुन्हा रिपीट होणार, म्हणजे एवढा भाग आवर्ती येत. अठ्ठावीस सत्तावन्न चौदा, अठ्ठावीस सत्तावन्न चौदा हा भाग पुन्हा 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 येणार आहे. म्हणजे याचं दशांश रूप काय? याचं दशांश रूप आहे झिरो पॉईंट अठ्ठावीस सत्तावन्न चौदा आणि हा भाग पुन्हा पुन्हा येणार आहे, कारण दोन वापस आलेत ना. हे का दोन दोन सुरुवात झाली ती, परत दोन आले, म्हणजे इथून पुढे पुन्हा काय येणार मग? अठ्ठावीस सत्तावन्न चौदा हा भाग. मग हा सुद्धा काय आवर्ती आहे, हा सुद्धा काय आहे? आवर्ती. आवर्ती म्हणजे मराठीमध्ये, सॉरी इंग्रजीमध्ये रिकरिंग. नऊ छेद दहा, नऊ छेद दहा, नऊ छेद दहाचा अर्थ काय होतो? नऊ भागिले दहा. नऊ छेद दहाचा अर्थ काय होतो? नऊ भागिले दहा म्हणजे नऊ भागिले दहा, नऊ छेद दहा. याला काय लिहू भागाकाराच्या रूपात असं. हां, दहाचा पाळा नऊ पर्यंत, दहाला काही नऊने भाग जात नाही, पहिल्या वेळेस नाही उतरायला फर्स्ट टाइमला की झिरो पॉईंट आणि इथे देता एक झिरो. ओके, असा उजारता देऊ. आता पहा दहा नऊ काय नव्वद, नव्वद मधून नव्वद गेले काय राहिले? सॉरी, नव्वद मधून नव्वद गेले शून्य राहिले, म्हणजे नऊ छेद दहाचं दशांश रूप काय आलं? Zero point nine.